नमस्कार मित्रांनो, आज आपण कलचाचणीचा Live Demo पाहणार आहोत. आपल्याला बोर्डाकडून सी डी मिळालीच असेल. या सी डीला सर्वप्रथम सी डी ड्राईव्हमध्ये टाकावे आणि त्यानंतर माय कॉम्प्युटरवर डबल क्लिक करा. माय कॉम्प्युटरमध्ये या ठिकाणी आपली सी डी जी आहे ही ओपन करायची. या सी डीमध्ये आपल्याला बोर्डाकडनं सर्व प्रकारचे सॉफ्टवेअर्स मिळालेले आहे कलचाचणीचा संदर्भात. या सॉफ्टवेअर्सपैकी कलचाचणी दोन हजार सोळा या सॉफ्टवेअरला कॉपी करून घ्या. यासाठी कंट्रोल सी हे बटन दाबा आणि त्यानंतर या ठिकाणी ही फाईल मिनिमाइज करा. कंट्रोल सी केल्यानंतर डेस्कटॉपला येऊन या ठिकाणी आपण पेस्ट करायचं आहे. कलचाचणी दोन हजार सोळा ही फाईल या ठिकाणी डेस्कटॉपवर आपल्याला पेस्ट झालेली दिसेल. या ठिकाणी कलचाचणी दोन हजार सोळा या फाईलीवर क्लिक करून आता आपल्याला हे सॉफ्टवेअर रन करायचं आहे. यासाठी या सॉफ्टवेअरवर क्लिक करा, त्यानंतर राईट क्लिक करा. राईट क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला रन ॲज ॲडमिनिस्ट्रेटर हा एक ऑप्शन आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. या ऑप्शनवर क्लिक करा. म्हणजे कलचाचणी हे जे सॉफ्टवेअर आहे हे आपल्याला रन ॲज ॲडमिनिस्ट्रेटर या ऑप्शननेच रन करायचं आहे. त्यानंतर ही स्प्लॅश स्क्रीन आहे कलचाचणी दोन हजार सोळा. नंतर या ठिकाणी लॉगिंग पेज आलेला आहे. आपल्याला या ठिकाणी डेमो पाहायचा आहे. ज्यावेळेस आपण प्रत्यक्ष परीक्षा घेणार विद्यार्थ्यांची त्यावेळेस या ठिकाणी स्टुडंट सीट नंबरमध्ये विद्यार्थ्याचा सीट नंबर टाका. परंतु या ठिकाणी आपण डेमो पाहत आहोत म्हणून या ठिकाणी मी डेमोसाठी आपल्याला जो काही नंबर दिलेला आहे सी बारा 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 हा नंबर मी या ठिकाणी विद्यार्थ्याचा सीट नंबर म्हणून वापरणार आहे. डेमो पाहण्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवा की केव्हाही विद्यार्थ्यांना डेमो दाखवत असताना सी बारा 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 या क्रमांकाचा सी याच सीट नंबरचा वापर करायचा आहे. त्यानंतर एंटर पासवर्ड या ठिकाणी आपल्या शाळेचा index number, school index number या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला कलचाचणी ज्या भाषेत द्यायची आहे त्या भाषेची निवड या ठिकाणी आपण करावी. कलचाचणी मला मराठी या भाषेत विद्यार्थ्यांची घ्यायची आहे आणि म्हणून मी या ठिकाणी मराठी ही लँग्वेज सिलेक्ट केलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी लॉगिंग बटन आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. या लॉगिंग बटनावर क्लिक करा.
कलचाचणी या ठिकाणी लॉगिंग झालेली आहे. आपल्याला कलचाचणी संदर्भात काही सूचना या ठिकाणी बोर्डाकडून देण्यात येत आहे. या ठिकाणी खाली नेक्स्ट पेज नावाचं बटन आपल्याला दिसत आहे. या नेक्स्ट पेजवर क्लिक करा. त्यानंतर पुन्हा आपल्याला विधानं आणि त्यासंबंधीची कृती आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. या सर्व सूचना आहेत. या ठिकाणी शेवटी स्टार्ट टेस्ट या बटनावर आपल्याला क्लिक करायची आहे. या बटनावर क्लिक करा. बघा, या ठिकाणी आपल्याला कलचाचणीचे प्रश्न आपल्याला समोर दिसत आहेत. या ठिकाणी प्रत्येक प्रश्ना प्रत्येक पेजवर या ठिकाणी पाच प्रश्न आपल्याला पाहावयास मिळतील. असे तीस पेजेस या ठिकाणी या कलचाचणीमध्ये आहेत. म्हणजे दीडशे प्रश्न आपल्याला या ठिकाणी कलचाचणीमध्ये आहेत. या ठिकाणी प्रत्येक प्रश्नातला प्रत्येक प्रश्नाला हो, नाही किंवा सांगता येत नाही असा प्रतिसाद नोंदवणे गरजेचे आहे. प्रत्येक पानावरच्या प्रत्येक प्रश्नाला प्रतिसाद दिल्यानंतरच आपल्याला पुढच्या पानावर जाता येईल. या ठिकाणी डाव्या बाजूला आपल्याला आपला इंडेक्स नंबर बरोबर आहे की नाही त्याची खात्री करून घ्यावी. त्याचप्रमाणे विद्यार्थ्याचा सीट नंबर देखील बरोबर आहे किंवा नाही याची खात्री करून घ्यावी. त्यानंतर या ठिकाणी कलचाचणीची वेळ आपल्याला दिसत आहे. त्यानंतर या ठिकाणी क्वेश्चन not solve आणि क्वेश्चन सॉल्व असं या ठिकाणी दोन प्रश्न आपल्याला दिसत आहेत.
या ठिकाणी क्वेश्चन not solve हा लाल रंगाने दाखवला जातो. याचा अर्थ आपले जे प्रश्न सोडवायचे बाकी आहेत, ज्या प्रश्नांना प्रतिसाद द्यायचा बाकी आहे ते आपल्याला रेड डॉटने दिसत आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्या आत्ताच या ठिकाणी आपल्या कलचाचणीला सुरुवात झाली आहे म्हणून हे हे टिंब आपल्याला या ठिकाणी लाल रंगामध्ये दिसत आहे. ज्यावेळेस आपण जसजसं पुढे जाऊ तसतसं या ठिकाणी हिरवा रंग आपल्याला दिसेल. याचा अर्थ आपण हे प्रश्न सोडवलेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी आपण प्रत्येक विधानांना प्रतिसाद देणे आवश्यक आहे. मी या ठिकाणी आपल्या डेमोसाठी कुठल्याही रँडमली या ठिकाणी कुठल्याही एका पर्यायाला क्लिक करत आहे. असा प्रत्येक पानावरचा प्रत्येक विधानाला प्रतिसाद दिल्यानंतरच आपण पुढच्या पानावर जा जाऊ शकतो. जर चुकून जर समजा एखाद्या प्रश्नावर आपला प्रतिसाद दिला गेला नसेल तर आपल्याला पुढच्या प्रश्नावर जाता येत नाही. उदाहरणार्थ आपण करून पाहू. डावीकडे या ठिकाणी आपल्याला दिसत आहे की प्रतिसाद कुठे दिला नाही. बघा, या ठिकाणी आपण प्रतिसाद दिला नाही आणि म्हणून या ठिकाणी डाव्या बाजूला आपल्याला एक रेड लाल टीप चौकट दिसत आहे. लाल चौकटीचा अर्थ असा आहे की आपण एक प्रश्नाला या ठिकाणी प्रतिसाद दिलेला नाही. आणि बघा, या ठिकाणी नेक्स्ट पेजवर केल्यावर आपल्याला पुढच्या पेजवर जाता येत नाही आणि आपल्याला सूचना येते की सर्व विद्या विधानांना प्रतिसाद देणे अनिवार्य आहे. म्हणून खात्री करून घ्या की सर्व विधानांना आपण प्रतिसाद दिलेला आहे.
शेवटी आपल्याला अशा प्रकारे आपल्याला सर्व प्र सर्व विधानांवर प्रतिसाद देणे आवश्यक आहे. यानंतर एकशे पन्नासाव्या प्रश्नाच्या वेळेस या ठिकाणी सबमिट बटन आपल्याला दिसत आहे. या सबमिट बटनावर क्लिक करा. नंतर या ठिकाणी आपल्याला एकशे एक्कावन्नावा प्रश्न विचारला जातो, खालील कोणत्या क्षेत्रात करिअर करायला तुम्हाला आवडेल. या ठिकाणी एका पर्यायावर आपल्याला क्लिक करा क्लिक करावं. त्यानंतर या ठिकाणी नेक्स्ट या बटनावर क्लिक करावं. नंतर या ठिकाणी एकशे बावन्नाव्या प्रश्नामध्ये विद्यार्थ्याला आपल्या आवडीचा विषय किंवा विषयांचा गट निवडायचा आहे. विद्यार्थ्याची आवड कशी आहे त्यानुसार त्याला हे गट निवडण्यास सांगा. त्यानंतर शेवटी सबमिट या बटनावर क्लिक करावे. या ठिकाणी आपल्याला सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला एक विंडो येते आणि त्या विंडोमध्ये मेसेज लिहिला असतो, click on give up to finish examination. या ठिकाणी ओके या बटनावर क्लिक करायचे आणि त्यानंतर या ठिकाणी डाव्या बाजूला आपल्याला गिव्ह अप नावाचा एक गिव्ह अप नावाचा एक बटन दिसत आहे, या बटनावर क्लिक करावं. त्यानंतर आपल्याला thank you असा एक मेसेज येत आहे. या ठिकाणी ओके या बटनावर क्लिक करा. या ठिकाणी एका विद्यार्थ्याची कलचाचणी पूर्ण झाली असं समजा. त्या ठिकाणी कलचाचणी नावाचं एक फोल्डर ॲटोमॅटिक तयार होत असते आपल्या डेस्कटॉपवर. या ठिकाणी या फोल्डरवर डबल क्लिक करा. डबल क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांची झालेली कलचाचणी, कोणत्या विद्यार्थ्याची कलचाचणी झालेली आहे हे आपल्याला या फोल्डरमध्ये पाहावयास मिळते. आपल्या कलचाचणीचा जितके कॉम्प्युटर आपण वापरलेले आहेत त्या सर्व कॉम्प्युटरचा फायली कॉपी पेस्ट करून एका ठिकाणी गोळा करून ठेवा. शेवटी कलचाचणी आपल्या शाळेची कलचाचणी पूर्ण झाल्यानंतर आपल्याला या फोल्डरची झिप फाईल कशी बनवायची आहे ते आपल्याला शिकायचं आहे. या ठिकाणी क्लोज या बटनावर क्लिक करा. अशा प्रकारे आपल्याला कलचाचणी विद्यार्थ्यांची घ्यायची आहे. कलचाचणी घेण्यासाठी तुम्हाला बेस्ट ऑफ लक. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.